Satark Police Times news.
वरळी बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पासंदर्भात रहिवाशांच्या महत्त्वाच्या मागण्यांसाठी भाजप वरळी विधानसभा पदाधिकाऱ्यांनी दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी म्हाडाचे मुख्य अधिकारी श्री बोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकल्प अधिकारी श्री धात्रक यांची भेट घेतली. या बैठकीत रहिवाशांच्या विविध समस्या आणि त्यावरील उपाययोजनांबाबत सविस्तर चर्चा झाली. रहिवाशांची प्रमुख मागणी असलेल्या काही मुद्द्यांवर प्रशासनाने असमर्थता दर्शवली तरी तात्पुरत्या स्वरूपात गणपत जाधव मार्गाच्या दिशेने तीन मार्गिका आणि जी एम भोसले मार्गाच्या दिशेने दोन मार्गिका प्रस्तावित करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. हे मार्ग पुढील सहा महिन्यांसाठी रहिवाशांच्या सोयीसाठी सुरू केले जातील. रहिवाशांच्या भीतीला पूर्णविराम. दुसऱ्या टप्प्यातील चालू प्रकल्प पूर्ण होण्यासाठी किमान तीन वर्ष लागतील. त्यानंतर थेट पुनर्वसित इमारतींमध्ये स्थलांतरित डायरेक्ट शिफ्टिंग करण्यात येणार असल्यामुळे पुन्हा ट्रान्झिट कॅम्पची गरज लागणार नाही, असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे रहिवाशांनी अनावश्यक भीती बाळगू नये, असे आवाहन म्हाडातर्फे करण्यात आले. पाणी, वीज व स्वच्छतेसंदर्भात महत्त्वाचे निर्णय. रहिवाशांना पाणी पुरवठा, विद्युत मीटर जोडणी, स्वच्छता आणि सुरक्षेबाबत येणाऱ्या अडचणींचे निराकरण करण्यासाठी लवकरच सविस्तर सादरीकरण करण्यात येणार आहे. विशेषतः बेस्टकडून मीटर जोडणी प्रक्रियेसाठी वारंवार वडाळा कार्यालयात जावे लागत असल्यामुळे होणारा त्रास लक्षात घेऊन म्हाडातर्फे सर्व मीटर जोडणीची जबाबदारी स्वीकारली जाणार आहे. तसेच रहिवाशांची वीज जोडणी फक्त बी एस टी मार्फतच व्हावी, हा आग्रही मान्य करण्यात आला. ज्यांची थकबाकी आहे ती म्हाडानंतर वसूल करेल, असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. या महत्त्वपूर्ण बैठकीला भाजप वरळी विधानसभा अध्यक्ष दीपक सावंत, सरचिटणीस विजय बांदिवडेकर, वॉर्ड अध्यक्ष तानाजी बडेकर, उपाध्यक्ष महेश गायकवाड तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. भविष्यातील पावले. या चर्चेच्या अनुषंगाने रहिवाशांच्या सुविधांसाठी आवश्यक त्या उपाययोजना त्वरित करण्यात येतील, असा प्रशासनाने दिलेला शब्द भाजपाच्या शिष्टमंडळाने रहिवाशांना दिला. पुनर्विकसित प्रक्रियेत कोणतीही अडचण येऊ नये आणि रहिवाशांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी भाजप सतत पाठपुरावा करत राहील, असे आश्वासनही यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी दिले. बातमीसाठी रिपोर्टर सुरेश खोपकर, Satark Police Times.